नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. थांबा, एक मिनिट थांबा. तुम्ही आज देवाला फक्त मागताय, पण कधी विचारलत का, मी स्वतः काय देतोय? आज जे ऐकणार आहात ते तुमचं विचार करण्याचं आयुष्य बदलू शकतं. स्वामी समर्थ म्हणतात, तू रोज देवाकडे रडतोस, पण स्वतःशी कधी खरं बोलतोस का? नमस्कार भक्तांनो, आज स्वामी समर्थ तुमच्याशी गोड नाही बोलणार. आज ते सत्य सांगणार आहेत आणि सत्य जळतं. ते म्हणतात, मी तुझ्या सोबत आहे, पण तू स्वतःशी प्रामाणिक नाहीस. तू म्हणतोस, माझं नशीब खराब आहे. नशीब खराब नाही रे, तुझी शिस्त खराब आहे. उशिरा उठतोस, काम टाळतोस, भीतीने निर्णय घेतोस आणि मग म्हणतोस देव साथ देत नाही. स्वामी म्हणतात, तू पेरलं नाहीस आणि पीक मागतोस. स्वामी समर्थ स्पष्ट बोलतात, भक्त तो नाही जो हात जोडतो, भक्त तो आहे जो कष्टाला वाकवत नाही. आज लोक 2 तास मोबाईल बघतात, पण 10 मिनिटे ध्यान करणार नाहीत. 2 तास गॉसिप करतील, पण 20 मिनिटं स्वप्नांसाठी नाहीत. स्वामी म्हणतात, तू वेळ वाया घालवतोस आणि आयुष्य छोटं आहे म्हणून रडतोस. स्वामी सांगतात, मी तुझी परीक्षा घेतो, कारण मी तुला मजबूत बनवतो. सोनं आगीत तावून सुलाखून निघतं, माणूस संकटात घडतो. जर आज त्रास आहे तर उद्या ताकद आहे. पळू नको, तुटू नको, थांब आणि उभा राहा. स्वामी म्हणतात, तू एकटा नाहीस. रात्री जेव्हा तू शांत रडतोस तेव्हा मी तुझ्याजवळ असतो. तुझ्या अश्रूंना मी मोजतो, पण तुला योद्धा बनवतो. उठ, डोळे पुस आणि परत लढ. आज एक वाक्य लक्षात ठेव, देव तुझं नशीब बदलत नाही, देव तुला नशीब बदलण्याची ताकद देतो. जर स्वामी तुमच्यासोबत आहेत तर असं वाटत असेल, कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो.